श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई मौली आणि आदरणीय रेखा मौली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज 20 तारीख, गजानन महाराज प्रकट दिन. गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ आणि खर्डीचे सीताराम महाराज एका कालातले, एका कालखंडातले हे अवतार आहेत. तिघांचंही पाहिलं तर हे अवतार पुरुष आहेत आणि त्यांचा आज प्रकट दिन आपण म्हणतोय, पण त्यांचा जन्म केव्हा झाला हे नक्की काही सांगता येत नाही, नाही माहीत पण नाही. ते जेव्हा अवताराला आले तेव्हा ते वयाच्या 18 वर्षाचे होते. त्यामुळे ते ज्या वेळी अवतारला आले किंवा जे दिसले ते तोच प्रकट दिन त्यांचा, आणि त्यांचं कार्य महान कार्य आहे. स्वामी समर्थांसारखंच गजानन महाराजांचे बरेच भक्त आहेत, सेवेकरी आहेत आणि स्वामींसारखंच त्यांचं कार्यही महान कार्य आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत. काल 19 तारीख होती, शिवजयंती, शिवाजी महाराज की जय. इतिहास हा विषय काहींच्या आवडीचा असतो, इतिहास हा विषय काहींना आवडत नाही, इतिहास हा विषय काहींना प्रेरणा देणारा असतो, काहींना स्फुरण देणारा असतो, इतिहास हा विषय काहींचं स्फूर्तिस्थान असतो, तर इतिहास हा विषय काहींना घडवणारा असतो. इतिहासाचं प्रत्येक पान, इतिहासाचं प्रत्येक पान समाजातील एक एक घटक घडवत असतो. इतिहासातली प्रत्येक घटना समाज प्रबोधन करत असते, समाजामध्ये ती घटना परिवर्तन घडवत असते आणि इतिहासामधला एक एक युग पुरुष युग प्रवर्तन करत असतो.
समाज बदलवण्याचं काम करत असतात. त्यापैकीच आमचे शिवाजी महाराज, आमचं प्रेरणास्थान शिवाजी महाराज आहे. किती आयुष्य लाभलं शिवाजी महाराजांना? 55 वर्ष. त्यापैकी पहिले 10 वर्ष बालपणामध्ये गेले, पुढचे 10 वर्ष युद्ध लढाया करण्यात गेले, उरलं राहिलं 35 वर्षाचं आयुष्य हे मराठ्यांचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी त्यांनी खर्ची पडलं. ते जन्माला येण्यापूर्वीच, शिवाजी महाराज जन्माला येण्यापूर्वीच ते कसे घडणार आहेत, काय करणार आहेत, कसं घडवायचं आहे त्यांना हे ठरलेलं होतं. तुमचं आमचं नाही तर नियतीचं हे ठरलेलं होतं आणि त्यानुसार शिवाजी महाराज घडत गेले, त्यानुसार शिवाजी महाराजांना घडवलं गेलं. जेव्हा शिवाजी महाराजांचे पिता शहाजीराजे हे कर्नाटकात होते आणि तिथंच त्यांचं ठरलं की शहाजीराजे आणि त्यांचा मोठा मुलगा संभाजी हे कर्नाटकात तिथलं राज्य स्थापन करणार आणि जिजाऊ मासाहेब आणि शिवाजी महाराज हे महाराष्ट्रात राज्य निर्माण करणार. अवघ्या 12 वर्षाचे हे शिवाजी, बाल शिवाजी होते, अवघे 12 वर्षाचे त्यांचं ठरलं आणि शिवाजी राजे, बाल शिवबा आणि जिजाऊ मासाहेबांना शहाजी राजांनी महाराष्ट्राकडे पाठवलं, पुणे या ठिकाणी पाठवलं. आणि बरोबर येताना त्यांना इकडं महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी पाठवताना त्यांनी या बाल शिवबाजवळ काय दिलं? त्यांची राजमुद्रा दिली, त्यांची राजमुद्रा दिली. त्या राजमुद्रेवरती काय होतं? चंद्राच्या कलेप्रमाणे चंद्र जसा कले कलेनं वाढत जाणार आहे जातो, तसं शिवबा तुमचं राज्य चंद्राच्या कले कलेप्रमाणे वाढत जाणार आहे, असे आशीर्वाद शिवाजी महाराजांना दिले. त्याच्याबरोबर दुसरं काय दिलं? शिवाजी महाराजांच्या बरोबर भगवा दिला. भगवा पेलण्याचं सामर्थ्य मनगटात असावं लागतं आणि ते उभारी धरण्याचं किंवा हातात धरण्याची मनातली जिद्द असावी लागते. ती जिद्द आमच्या या शिवाजी महाराजांच्या मध्ये होती. तो भगवा कुणाचा भगवा? प्रभू रामचंद्राचा भगवा. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये महाराष्ट्रात संतांची परंपरा असलेले हे राष्ट्र आमच्या वारकऱ्यांचा भगवा म्हणजे निर्माण करण्याचा आमच्या भगव्याचं उद्देश आहे आणि भगव्याचं तेवढं सामर्थ्य आहे आणि ते पेलण्याची शक्ती, ते पेलण्याचं सामर्थ्य आमच्या महाराजांच्या मध्ये होतं. हे शहाजी राजांनी ओळखलेलं होतं, म्हणून शहाजी राजांनी त्यांच्याबरोबर हा भगवा दिला. आणि तिसरी गोष्ट काय दिली तर त्यांना त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळ दिलं की पूर्ण स्वराज्य निर्मिती करत असताना, स्वराज्य स्थापनेपासून स्वराज्य वाढवत असताना ते मंत्रिमंडळ म्हणजेच अष्टप्रधान मंडळ म्हणून शिवाजी महाराजांच्या ते नेहमीच पाठीशी उभे राहिलेले होते. आणि तिथून आल्यानंतर पुण्यापासून दिल्लीच्या तख्तापर्यंत शिवाजी महाराजांनी किल्ले, गड जिंकले, अनेक लढाया केल्या, अनेक युद्ध केली, अनेक गड किल्ले जिंकून घेतले. आणि हे जिंकून घेत असताना प्रत्येक गोष्टीचं महाराजांनी नियोजन केलेलं होतं. नियोजन हे फार महत्वाचं आहे, कारण शत्रूच्या गोटामध्ये लढणाऱ्यांची संख्या म्हणजे सैन्यांची संख्या खूप मोठी होती आणि आमच्या महाराजांच्याकडे मावळे अगदी हाताच्या बोटा म्हणजे त्यांचे लाखाच्या घरात असतील तर आमच्या महाराजांच्याकडे हजारांच्या घरात मावळे होते. आणि त्या लढायांचं नियोजन, प्रत्येक गोष्टीचं शिवाजी महाराजांनी नियोजन केलं. त्यांनी फक्त एकाच गोष्टीचं महाराजांनी नियोजन केलं नाही, ते म्हणजे महाराजांचा स्वतःचा मृत्यूचं तेवढं महाराजांना नियोजन करता आलं नाही. ते जर नियोजन महाराजांच्या हातात, नियतीने हे माणसाच्या हातात ठेवलंच नाही, ते महाराजांच्या हातात असतं तर महाराज आज आपल्याला महाराष्ट्र अजूनही शिवाजी महाराजांचं मराठ्यांचं राज्य अजूनही वाढलेलं आपल्याला दिसलं असतं. आणि हे करत असताना महाराजांनी अनेक मावळे, अनेक समाजातील म्हणजे त्यांनी जात, कुळ, पंथ, भाषा काही काही बघितलं नाही, जीवाला जीव देणारी माणसं महाराजांनी ह्याच्यामध्ये जोडली. आणि फक्त माणसं जोडली नाही तर महाराजांनी प्राणी मात्रांच्यावरती सुद्धा प्रेम, माया, दया केली.
शिवाजी महाराजांच्या अगदी विश्वासाचा, युद्धाला चाललं की त्यांचे जे घोडे आहेत किंवा घोडे आहेत त्यांच्यापैकी विश्वास नावाचा एक घोडा होता महाराजांच्या, विश्वास नावाचा घोडा. आणि तो एकदा आजारी पडला होता आणि तबेल्यात गेले, त्याला विचारलं काय झाले विश्वासला? महाराज त्याचं काही खरं नाही, त्यानं मान टाकलेली आहे. महाराज रात्रीच्या 12 वाजेपर्यंत त्या विश्वास घोड्याच्या अंगावर हात फिरवत बसलेले होते. जिजाऊ मासाहेब आल्या, राजे तुम्ही असं उपाशी बसला तर त्या विश्वासला बरं वाटणार आहे का? त्यानं स्वतःच्या प्राणाची बाजी लावून त्यानं आपल्याला हे सगळं गड किल्ले जिंकत असताना आपल्याला आधार दिलेला आहे, आपल्याला मार्गक्रमण केलेला आहे. तो जर आज अशा अवस्थेत असेल तर आऊसाहेब मी त्याला असं सोडून जाऊ शकत नाही. महाराज तिथं बसले, आऊसाहेब आल्या, मी मोहऱ्या घेतल्या आणि आपण लेकरांची कशी दृष्ट काढतो तशी आऊसाहेबांनी त्या घोड्याची दृष्ट काढली. आणि जिथं वैद्याचा गुण आला नाही, वैद्याच्या औषध कामी पडलं नाही, तिथं महाराजांचं प्रेम आणि आऊसाहेबांची छत्रछाया त्या ठिकाणी मदतीला आली आणि तो विश्वास सकाळच्या प्रहरापर्यंत चांगला खणखणीत झाला. म्हणजे अशा अनेक प्रसंग महाराजांच्या आयुष्यात आहेत, अनेक प्रसंग. ते जर मी सांगत बसले तर आपला इतिहास, इतिहासाचा तास नाही, इतिहासाचा अखंड हे होऊन बसेल. तर आज मला एवढंच म्हणावंसं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.